नमस्कार, मी उर्मिला. माझ्या Marathi Annapurna चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आता आपल्या घरी गौरी गणपती येईल, त्यासाठी सर्वांचंच फराळ झाला असेल, पण मी सगळ्यात लेट चालू केलं आहे. तर आज मी तुम्हाला आहे ना रव्याचे पाकातले लाडू करून दाखवणार आहे. तर भरपूर टिप्स असे हे लाडू बनवून दाखवणार आहे. तर चला अधिक वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करू. तर त्यासाठी मी 1 किलो रवा घेतला आहे. तर हा तुम्हाला आहे ना वाटीना पण मोजून दाखवते. तर 4 वाट्या रवा भरला होता. तर हा रवा आहे ना 0 नंबरचा घ्यायचा आहे, म्हणजे बारीक रवा घ्यायचा आहे, जाड रवा वापरायचा नाही आपल्याला लाडूला, कारण जाड रव्याने ना आपले लाडू अजिबात वळणार नाही. त्यामुळे आहे ना बारीकच रवा वापरायचा आहे. आणि आपण हे पाकातले लाडू करतोय ना, त्यामुळे याला आहे ना बारीकच रवा वापरायचा आहे. तर भरपूर असे गौरी गणपतीला फराळ करत असतात गौरीसाठी. तर आज आहे ना मी तुम्हाला थोडंसं लेटच फराळ दाखवतीये. तर हे बघा 4 वाट्या आहे ना मोजून घेतलाय मी, 4 वाट्या रवा घेतलाय, वजनी म्हणाल तर 1 किलो, आणि 250 ग्रॅम तूप घेतलंय हे, आणि वाटीने म्हणाल तर 1 वाटी तूप घेतलंय. तर आता कढई गरम करायला ठेवली आहे. कढईमध्ये ना मी एवढं पण तूप टाकून दिलं आहे 250 ग्रॅम. आणि आता यामध्ये ना एवढा पण रवा टाकून देते, 1 किलो रवा घेतलाय ना मी, एवढा पण टाकून देते. आणि सतत आहे ना सारखा हलवत राहायचं आहे, रव्याला डागू द्यायचा नाही आहे. आणि हा रवा आहे ना एकदम लालसर भाजायचा आहे, याने आपले लाडू आहे ना एकदम खमंग लागतात. लालसर रवा भाजल्याने, सफेद रवा ठेवायचा नाही आहे, कारण काही वेळेस काय होतं का लाडूचा कलर बदलतो लालसर रवा भाजल्यानंतर, त्यामुळे ना आपण सफेद रवा ठेवतो. पण आता असं काही करायचं नाही आहे, कारण पाकातले लाडू करताना आहे ना ते सफेदच दिसतात, असे लालसर दिसत नाही. त्यामुळे ना आपला रवा आहे ना चांगला भाजून घ्यायचा आहे आपण. आणि रवा चांगला जर भाजला ना तर लहान मुलांच्या पोटात पण दुखत नाही आणि खायला पण व्यवस्थित लागतात, खमंग लागतात लाडू. त्यासाठी ना आपल्याला सतत हलवत आहे ना हा रवा चांगला भाजून घ्यायचा आहे. आणि रवा भाजायला आहे ना कमीत कमी अर्धा तास लागतो चांगला रवा भाजायला. त्यामुळे ना रवा भाजायची ना चांगली काळजी घ्यायची, तुम्ही सतत हलवत आणि हा रवा भाजत राहायचा आहे. तर बघा आपल्या रवाचा आहे ना कलर बदलला आहे. आता मला कमीत कमी ना 20 मिनटं लागले हा रवा भाजायला. अजून 10 मिनटं मी हा रवा भाजून घेते चांगल्या पद्धतीने. तर बघा अशा पद्धतीने ना हा रवा भाजून घ्यायचा आहे. तर मस्त असा रवा आपला लालसर भाजला आहे आणि त्याचा खमंग वास पण येतोय. तर हा रवा आहे ना आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. तर बघा मी आहे ना आता हा रवा एका परातीमध्ये काढून घेतलाय थंड होण्यासाठी. तर आपल्या पाक बी गरम असतो आणि रवा पण गरम, हे दोन्ही पण चालत नाही, त्यासाठी ना आपल्याला रवा हा थंड करून घ्यायचा राहतो. त्यामुळे ना मी एका ताटामध्ये हा रवा काढून घेतला आहे. आणि या रव्याच्या लाडूसाठी ना आपल्याला स्पेशल जास्त महत्त्वाचे असतात, जास्त वेळ लागतो, कमीत कमी 1.5 तास लागतो. तर आता आहे ना आपण पाक करायला घेऊ. पाक करायला घेतल्या ना वाटीने मी 2 वाट्या साखर टाकली आहे आणि त्याच वाटीने ना 1 वाटी पाणी टाकलं आहे. तर वजनी म्हणाल ना 250 ग्रॅम साखर आहे आणि 250 ग्रॅम पाणी आहे. तर साखर बुडेल इतकं पाणी टाकायचं आहे. तुम्ही म्हणजे 2.5 किती किलोचं करतात त्याप्रमाणे तुम्ही माप घ्यायचं आहे. तर मी 1 किलोचं करते ना ते प्रमाणात तुम्हाला दाखवते मी.
तर 250 ग्रॅम साखर घेतली ना, त्यासाठी मी 1 वाटी पाणी घेतलं, साखर बुडेल इतकं. तर आता हे सतत ढवळत राहायचं आहे आणि साखरेला आहे ना वरती अशी घाण येत असते बघा, तर ती घाण काढून टाकायची नंतर आपल्याला, म्हणजे त्याने ना आपल्या रव्याचा सॉरी लाडूचा कलर आहे ना काळपट येणार नाही. तर सतत हलवत राहायचं आहे आपल्याला. आपल्या पाकाला आहे ना मस्त अशी उकळी आली आहे बघा, छान अशी उकळी आली आहे. तर अजून आपण आहे ना 2-3 मिनटं हा पाक आहे ना चांगला हलवून घेऊ. पाक करायला आहे ना तर कमीत कमी ना 15 ते 20 मिनटं लागतात चांगला पाक होण्यासाठी. आणि ह्या लाडूला आहे ना एक तारी पाक लागतो, त्यासाठी ना आपण हे पाक पण करायची ना काळजी घ्यायची आहे. तर बघा मस्त असा आपला पाक तयार झाला आहे. तर मी तुम्हाला दाखवते. तर जी शेवटची तार तुटते ना तिला एक तारी म्हणतात. ते बघा टिपका पडतो ना तर तो लांबवर पडला का त्याला एक तारी पाक म्हणतात. तर तुम्हाला हाताने तोडून दाखवते मी. हे बघा असा पाक झाला पाहिजे आपला. तर आता आपला हा पाक आहे ना पूर्ण झाला आहे. यामध्ये ना आपण एक सिक्रेट पदार्थ टाकणार आहे, ते म्हणजे दूध. तर दूध टाकल्याने ना आपले जी मळी असते ना साखरेची ती पूर्ण निघून येते. चहा पावडरने ना ही साखरेची मळी पूर्ण काढून घ्यायची आपल्याला. त्याने आपले लाडू आहे ना एकदम पांढरे शुभ्र होतात आणि मळी पण सर्व निघून जाते साखरेवरची. तर सगळे घाण आहे ना त्या चाळणीवरती साचून येते. तर आता आहे ना मी मळी काढून घेते आणि दूध आहे ना जास्त वापरायचं नाही आहे, एक तर 4 ते 5 चमचे आहे ना दूध वापरायचं आहे आपल्याला. हा सिक्रेट पदार्थ आहे, याने ना खूप छान असे आपले लाडू होतात आणि एकदम ठिसूळ होतात दुधाने, कडक होती नाही. आणि हे बघा तुम्हाला दिसते ना घाण चाळणीवरती, तर अशी चाळणीवरती ना घाण येते. तर दुधाचा आहे ना मग लक्षात ठेवा 4 ते 5 चमचे आपल्याला ना दूध वापरायचं आहे. त्यानंतर 1 चमचा आहे ना वेलची पावडर टाकली मी. तर वेलची पावडर टाकून आहे ना चांगलं मिक्स करून घेते. त्यानंतर आता आपण आहे ना यामध्ये आपण रवा भाजलेला आहे ना तो टाकून देऊ. तर सर्व रवा आहे ना मी टाकून देते यामध्ये आणि 2-1 मिनटं आहे ना असं हलवत राहायचं आहे चुलीवरतीच, तुम्ही गॅसवरती कराल तर गॅसवरती. आणि असं पातळ झाला पाहिजेत रवा, म्हणजे रवा आहे ना चांगला पाकामध्ये फुगतो. तर बघा अशा पद्धतीने ना आपला रवा झाला पाहिजे. 2-3 मिनटं आहे ना आपण इथं हलवून घेऊ रव्याला चुलीवरतीच किंवा गॅसवरती, तुम्ही ज्याच्यावर कराल त्याच्यावरतीच. तर बघा मस्त असं घट्ट रवा व्हायला लागलाय आपला. तर आता आपण आहे ना ही कढई खाली उतरून ठेवू आणि या कढईवरती ना झाकण ठेवायचं आहे. कमीत कमी ना 1 तास ठेवायचं आहे आपल्याला हा रवा असंच कढईमध्ये. तर एक लक्षात ठेवा, आपण जेव्हा 1 तास हा रवा ठेवू ना तर आहे ना अधूनमधून आहे ना हा रवा हलवत राहायचा आहे, नाहीतर तुमचा पाक आहे ना कडक होऊ शकतो. तसंच जर ठेवला तर ही टीप आहे ना लक्षात ठेवायची, अधूनमधून आहे ना तुम्हाला हलवत राहायचं आहे. जसं जसं रवा फुगतो ना तसं तसं आहे ना पाक आवळत चालतो. म्हणजे मग आपण जर हलवत असलं ना तर मग तो असा मोकळा भरभरीत होतो रवा. तर मी ना 2-3 वेळेस आहे ना असं अधूनमधून हलवून दिलं. तर बघा माझा कढईभर रवा झाला आहे, तर एकदम फुगला आहे. आणि याच्या आहे ना अधून अशा छोट्या छोट्या गाठी होतात बरं का रव्याच्या. तर ह्या गाठी ना आपल्याला हातावरती अशा रगडून रगडून मोडून घ्यायच्या आहे. तर आता मी आहे ना लाडू वळायला घेते, तर तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने. तर हे बघा असं गाठी आपण आहे ना हाताने जरी चुरगळल्या ना तरी त्या मोडून जातात अशा पद्धतीने. तर हे बघा असं हातावर आहे ना चोळून चोळून घ्यायचा आणि लाडू वळायला घ्यायचे आपल्याला. तर प्रत्येक लाडू वळायच्या वेळेस आहे ना आपल्याला असा चोळून चोळून घ्यायचा आहे. लक्षात ठेवायचं नेहमी लाडू करताना आहे ना, म्हणजे आपण पाकातले लाडू केले का त्यावेळेस ज्या गाठी होतात ना त्या अशा चोळून चोळून मोडून घ्यायच्या आणि पाक झाकून ठेवल्यानंतर 2 ते 3 वेळेस आहे ना आपल्याला अधूनमधून हलवत राहायचं. ह्या दोन्ही गोष्टी लक्षात ठेवायच्या. त्या हे जर लक्षात ठेवलं ना तर आपले लाडू कधीच बिघडणार नाही. नवशिकेही आपले लाडू बनू शकतील, म्हणजे नवशिकेही लाडू बनू शकतील इतक्या सोप्या पद्धतीने हे लाडू केले जातात. फक्त छोट्या छोट्या टिप्स आहे ना ह्या लक्षात ठेवायच्या. तर आता आपण आहे ना लाडू वळून घेऊ. बघा याच्यामध्ये मैद्याचा वापर नाही, कसलाच नाही, फक्त रवा आहे. रवा घेताना आहे ना 0 नंबरचा रवा घ्यायचा, म्हणजे बारीक रवा घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने आहे ना मी लाडू वळून घेतला. माझे लाडू थोडे मोठे मोठेच आहेत, तुम्ही छोटे पण बनवू शकतात. आणि यावरती ना माझ्याकडं काजू आहे, सॉरी, तर ते काजू लावते मी. तुमच्याकडे जो ड्रायफ्रूट असेल ना तो लावला तरी पण चालेल, मनुका लावला तरी पण चालेल, पण मनुक्याचे लाडू आहे ना जास्त दिवस टिकत नाही, त्यामुळं मी मनुका लावलेला नाही आहे. तर हे बघा दुसरा पण लाडू मी तुम्हाला आहे ना वळून दाखवते कशा पद्धतीने. आणि त्यानंतर सर्वच लाडू आहे ना अशा पद्धतीने मी वळून घेते. यावरती ना मी काजू लावले ना त्यामुळं ते काजू आहे ना सफेद रव्यावरती दिसून येते नाही. आणि बघा आपला लाडू आहे ना एकदम सफेद कलरचा दिसतोय. किती रवा भाजला तरी आपला लाडू ना लाल कलरचा दिसत नाही. तुम्हाला दाखवते मी, हे बघा. तर आता सर्व लाडू आहे ना असेच बनवून घेतले मी. बघा इतके लाडू झाले माझे, मी तुम्हाला दाखवते. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुमच्या गौराई गणपतीला नक्की करून बघा.
असं रेसिपी
अशा पद्धतीने लाडू नवशिकेही सहज वळू शकतील. तर चला रेसिपीची एंड इथंच करते. कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
मसाला जास्त लहान वाटच ठेवायचं.
आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटू दुसऱ्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय, धन्यवाद.
20-25 झाले. झाले असते.